अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्.
ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय श्री स्वसंवेद्या आद्य रूपा. संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा या कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ उपासना गणपतीच्या चरणी सांगितलेला आहे. गणपतीची आराधना म्हणजे कलियुगामध्ये कलौ चंडी विनायका या उक्तीप्रमाणे गणपतीची उपासना सर्वश्रेष्ठ सांगितलेलं आहे. म्हणून Solapur आतील आजोबा गणपती ट्रस्टच्या वतीने आज ऋषीपंचमी गुरुवारच्या मुहूर्तावर प्रातःकाळी अग्नीच्या रूपाने अग्निहोत्रा करून गणपतीची आराधना करण्यात आलेली आहे. त्वम अग्निस्त्वम वायुस्त्वम सूर्यस्त्वम चंद्रमास्त्वम ब्रह्म भूर्भुवस्वरोम या स्तोत्राप्रमाणे पंचमहाभूतांच्या साक्षीने, अग्नीच्या साक्षीने गणपतीच्या चरणी सामुदायिक लोककल्याणार्थ गणपती अथर्वशीर्ष पठण करून गणपतीला विशेष प्रार्थना करण्यात आलेली आहे की विश्वशांती, लोककल्याणार्थ लोककल्याण सुद्धा लाभावं, मानवाला आयु आरोग्य ऐश्वर प्राप्त व्हावं, संकल्प सिद्धी व्हावी, कार्यसिद्धी व्हावी याकरिता गणपतीच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करण्यात आलेली आहे. आज भक्तांच्या सामर्थ्याने निर्विघ्नेनं हा कार्यक्रम पार पडलेला आहे. कारण वरुण राजाने सुद्धा व्यत्यय न आणता अथर्वशीर्ष पठण पूर्ण होई तोपर्यंत वरुण राजांनी कुठल्याही प्रकारचा विघ्न आणलेलं नाही. यासाठी पुनश्च एकदा आजोबा गणपतीच्या चरणी नतमस्तक होऊन कृतज्ञता व्यक्त करतो.
गणेशाची स्वारी सोमाणी ह्युंदाई तुमच्या दारी. Upgrade to Exter C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध. करूया गणेशाचं आगमन ह्युंदाई कार सोबत. पत्ता सोमाणी ह्युंदाई, होटगी रोड, बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव शून्य एक.